मुंबई भाजप अध्यक्ष आणि उत्तर मध्य मुंबईतून खासदारकीसाठी चर्चेत असलेल्या आशिष शेलारांनी सलमान खानची भेट घेतली आहे. या भेटीमुळे राजकीय वर्तुळात अनेकांच्या भोवया उंचावल्या आहेत. उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघामध्ये आणि वांद्रे विधानसभा निवडणुकीत या भेटीनं नवी समीकरणं जोडली गेल्याचं मानलं जात आहे. लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर सलमान खान आणि मुंबई भाजपचे अध्यक्ष आशिष shelar यांच्या भेटीचा हा फोटो नव्या समीकरणांची नांदी मानण्यात येतोय. आशिष shelar यांनी एक्स पोस्ट करून सलमानच्या घरी लंच केल्याची माहिती दिली आहे. आशिष शेलारांच्या या पोस्टमध्ये म्हटलंय, सलीम खान, हेलनजी यांना भेटून आनंद झाला. सलमान खान आणि त्यांच्या कुटुंबासोबत लंच केलं. यावेळी सलीम खान आरोग्य क्षेत्रात करत असलेल्या कामाची आणि गरजूंना मदतीबाबतच्या सामाजिक कार्याची माहिती घेत चर्चा केली. सलीमजी दोन दशकं अत्यंत प्रामाणिकपणे हे काम करतायत. कोट्यवधी चाहते असणाऱ्या सलमान खानचा पडद्यावर आणि पडद्याबाहेरही मोठा प्रभाव आहे. हिंदी सिनेसृष्टीतही अनेकांचं करिअर घडवण्यासाठी आणि बिघडवण्यासाठीही त्याचं नाव जोडलं जातं. सलमान राहत असलेल्या वांद्रे परिसरातल्या राजकारण्यांमध्ये सुद्धा त्याची उठबस आहे. वांद्रे परिसरातही सलमानचा मोठा चाहता वर्ग आहे. यामुळेच आशिष shelar यांची सलमानच्या घरची भेट महत्त्वाची मानण्यात येते.
राम मंदिराच्या निमित्ताने हिंदुत्वाचं राजकारण हे भाजपच्या विचारांचं सूत्र नेहमीच मानलं गेलेलं आहे. यामध्येच सिने कलाकार, सिने अभिनेत्री कंगना राणावत असतील, अक्षय कुमार, अनुपम खेर तसेच अनेक सिने कलाकार त्यांच्यासोबत दिग्दर्शक यांना सोबत घेण्याचं भाजपाने नेहमीच हे धोरण आहे ते अवलंबल्याचं पाहायला मिळालं. यातच चिंकारा शिकार या प्रकरणात, त्यासोबतच अनेक प्रकरणात वादाच्या भोवऱ्यात अडकलेला सलमान खान हा भाजपाच्या नेहमीच टार्गेटवर राहिलेला आहे.
आता मात्र चित्र बदललंय. बाबा सिद्दीकींनी काँग्रेसचा हात सोडून महायुतीची वाट धरल्यामुळं समीकरणं बदलली आहेत. सलमान खान यांच्या कुटुंबियांशी आशिष shelar यांच्या जवळीकीचं हेच सूत्र दिसतंय. एकेकाळी सलमान खान हा आशिष शेलारांच्या विरोधात वांद्र्याच्या राजकारणात बाबा सिद्दीकींना साथ द्यायचा. दोन हजार नऊ मध्ये बाबा सिद्दीकींनी शेलारांचा चौदाशे मतांनी निसटता पराभव केला. यानंतर आशिष shelar आणि सलमान खान यांच्यातलं वितुष्ट वाढलं. दोन हजार चौदा मध्ये आशिष shelar निवडून आले. सलमान विरोध कडवटपणे होता. दोन हजार पंधरा मध्ये सलमान खान विरोधात उघड भूमिका मांडली आणि हा विरोध दहा वर्ष सुरूच राहिला. दोन हजार चोवीसला shelar विरोधक काँग्रेस नेते बाबा सिद्दीकींनी भाजपचा मित्रपक्ष अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. दोन हजार चोवीस मध्ये शेलारांनी पहिल्यांदाच सलमानच्या वाढदिवसाला पुष्पगुच्छ पाठवला आणि आता अखेर सलमान खानच्या घरी जेवणाच्या निमित्तानं मैत्री केली. दोन हजार चोवीसला उत्तर मध्य लोकसभा आणि वांद्रे विधानसभा निवडणुकीसाठी सलमान आणि shelar यांची मैत्री महत्त्वाची मानली जाते.
महायुतीच्या विस्तारात सिद्दीकींच्या प्रवेशानं अनेक नवे दरवाजे संपर्कासाठी भाजपला खुले झालेत. नेमकी हीच संधी आशिष शेलारांनी साधल्याचं दिसतंय. उत्तर मध्य मुंबईत साडेपाच लाखांच्या आसपास मुस्लिम आणि ख्रिश्चन मतदार आहेत. सलमान खान आणि आशिष shelar यांच्या या मैत्रीतून या वर्गापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आहे. आशिष shelar यांचं नाव उत्तर मध्य मुंबईतून लोकसभेसाठी चर्चेत आहे. अन्यथा आशिष shelar आमदार असलेल्या वांद्रे पश्चिम मतदारसंघात तिसऱ्यांदा विजयासाठी देखील शेलारांना ही मैत्री उपयोगी पडेल. तर सलमानसारख्या अनेक व्याप असलेल्या सेलिब्रिटी कुटुंबालाही सत्तेसोबत राहण्यात शहाणपण असतं हे ध्यानात आलं असेल. शेलारांनी पुढे केलेला या मैत्रीचा हात सलमानकडून घट्ट धरून ठेवला गेला तर हिंदी सिनेसृष्टीतलं ध्रुवीकरण कमी होण्यात यश मिळेल. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर सुरू झालेल्या या नव्या मैत्री पर्वाला म्हणूनच महत्त्व आहे. Bureau report, Pudhari news, Mumbai.